मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला महत्त्वपूर्ण अशी अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना असो, श्रावणबाळ योजना असो किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना असो, या योजनेतील लाभार्थ्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे की यांचा जो जुलै महिन्याचा हप्ता होता पंधराशे रुपयेप्रमाणेच या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डी डी बी टीद्वारे हे वितरित केले गेले आहे. तर कालच्या नऊ तारखेपासून या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे डी बी टीप्रमाणे वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला सर्वात आधी मिळण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. तर भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.